आज आपण एकदम झणझणीत असं कोल्हापुरी पद्धतीचं चिकन सुक्कं आणि तांबडा रस्सा बनवणार आहोत. नमस्कार मंडळी, Jyoti Kitchen Stories तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण एकाच वाटणापासून चिकन सुक्कं आणि तांबडा रस्सा, अळणी रस्सा हे सर्व पदार्थ बघणार आहोत. आज आपण कोल्हापुरी पद्धतीची चिकन थाळीची रेसिपी बनवतोय, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. रेसिपी अगदी सोपी आहे. चला तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात अगोदर आपण चिकन शिजवून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे गॅसवरती. त्यामध्ये तेल ओतून घेतलं. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये एक छोट्या साईजचा बारीक चिरलेला कांदा घालून घेतला. कांदा छान असा भाजून घ्यायचा, जास्तही करपूस भाजायचा नाही. त्यानंतर आपण यामध्ये एक चमचा आलं आणि लसणाची पेस्ट घालून घेणार आहोत. आपण अळणी रस्सा बनवतोय त्यामुळे आलं लसणाची पेस्ट घातल्यामुळे त्या अळणी रस्स्याला अतिशय छान टेस्ट येते. त्यानंतर आपण यामध्ये अर्धा चमचा हळद आणि एक चमचा मीठ घालून घेणार आहोत. छान असं हे सर्व परतून घ्यायचं. इथं मी अर्धा किलो चिकन स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे, ते आता या फोडणीमध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि छान असं चिकन आपल्याला चमच्याच्या मदतीने मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी व्यवस्थित हे चिकन मिक्स झालं की याच्यावरती एक ताट ठेवून द्यायचं आणि त्या ताटामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. तर चिकनला स्वतःचं पाणी सुटूपर्यंत आपण यावरती ताट झाकून त्याला छान असं शिजवून घेणार आहोत. तर इथं बघू शकता छान असं चिकनला पाणी सुटलेलं आहे. आता आपण पुन्हा एकदा चिकन मिक्स करून घेऊ आणि त्यामध्ये आपल्याला ताटावरचं गरम पाणी घालून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने आपल्याला चिकन शिजवून घ्यायचं आहे. तर इथं चिकन शिजतंय तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करून घेऊ. तर इथं मी गॅसवरती एक पॅन गरम करायला ठेवलं. त्यानंतर यामध्ये मी काही खडे मसाले घेतलेले आहेत. खड्या मसाल्यांमध्ये मी एक मोठी वेलची, दोन छोट्या वेलच्या, एक दालचिनीचा तुकडा, चार लवंगा घेतलेल्या आहेत आणि पाच सहा मिरी घेतलेल्या आहेत. त्यानंतर यामध्ये एक चमचा धणे, एक चमचा जिरे आणि दोन चमचे मी तीळ घालून घेतलेले आहेत. हे सर्व आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. तीळ अगदी चटचट उडूपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. छान असं मसाले भाजून झाले. आता एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊयात. आता त्याच पॅनमध्ये मी अर्धी वाटी ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे, ते सुद्धा आपल्याला थोडंसं तेल घालून छान असं भाजून घ्यायचं आहे. तर इथं मी ओल्या खोबऱ्याचा वापर केलेला आहे, तुम्ही इथे सुकं खोबरंसुद्धा वापरू शकता. पण आमच्या कोल्हापूरमध्ये चिकन असू दे किंवा मटण असू दे, ओल्या खोबऱ्याचा जास्त वापर केला जातो. खोबरं इथं आता भाजून झालेलं आहे. मसाल्याच्या प्लेटमध्ये आपण हे खोबरं काढून घेणार आहोत आणि थंड करून घेणार आहोत. त्यानंतर त्याच पॅनमध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आल्याचा तुकडा घालून घ्यायचा आहे.
आलं आणि लसूण आपल्याला छान तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. आलं लसूण भाजून झालं की यामध्ये एक पातळ चिरलेला मोठ्या आकाराचा कांदा घालून घ्यायचा आहे. कांदासुद्धा आपल्याला छान असा लालसर रंगावर भाजायचा आहे. तर इथं बघू शकता कांदा छान असा भाजला गेलेला आहे. आता आपण यामध्ये एक मोठ्या आकाराचा टमाटर भाजून घेणार आहोत. टमाटरसुद्धा आपल्याला छान असा सॉफ्ट होऊपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर इथं टमाटर भाजला गेलेला आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि जो आपण मसाला भाजून घेतला होता तो थंड झालेला आहे. तो आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आणि पहिल्यांदा आपल्याला खोबरं आणि मसाले वाटून घ्यायचा आहे. हे वाटून झालं की यामध्ये आपल्याला जे आपण कांदा, टमाटर आणि आलं वगैरे भाजून घेतलं होतं ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि ते घातल्यानंतर यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि इथे मी पाच सहा पुदिन्याची पानेसुद्धा घातलेली आहेत. पुदिन्यामुळे छान अशी टेस्ट येते. तर हे सर्व घालून मी मिक्सरला बारीक वाटून घेतलेलं आहे. थोडासा पाण्याचा वापर केला आणि छान असं बारीक वाटून घेतलं. आता आपण चिकन शिजलंय का ते चेक करणार आहोत. तर अळणी रस्सा बनवण्यासाठी आपण या अळणी रस्सामध्ये फक्त कोथिंबीर टाकून घ्यायची, आपला अळणी रस्सा बनून तयार होतो. तर इथं बघू शकता चिकन आपलं अगदी व्यवस्थित असं शिजलं गेलेलं आहे. आता आपण रश्श्याला फोडणी देऊन घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक पातेलं गरम करायला ठेवलं, त्यामध्ये भरपूर तेल घातलेलं आहे. त्या तेलामध्ये आपल्याला जो आपण वाटण केलं होतं ते वाटण घालायचं आहे. तर इथं मी अर्धं वाटण घातलेलं आहे. वाटण छान असं तेलामध्ये आपल्याला भाजून घ्यायचं आहे अगदी तेल सुटूपर्यंत. तर इथं बघू शकता मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण एक चमचा कांदा लसूण मसाला, एक चमचा लाल तिखट आणि एक चमचा मी इथे घरातला कोल्हापुरी घाटी मसाला घातलेला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि छान असे हे मसाले तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. मसाले अगदी दोन ते तीन मिनिटांसाठी छान असे तेलामध्ये परतून घ्यायचं, म्हणजे याला अगदी छान असं तेल सुटतं आणि आपल्या रश्श्याला अगदी व्यवस्थित असा कट येतो. तर इथं बघू शकता मसाल्यांना तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण जो आपला अळणी रस्सा होता तो घालून घेणार आहोत आणि छान असं याला मिक्स करून घेणार आहोत. तर आता यामध्ये थोडंसं मी पाणी घालणार आहे, कारण हे जो रस्सा आहे तो मला घट्टसर वाटतोय. तर इथे मी आता यामध्ये थोडंसं पाणी घालून घेते आणि छान असं या रश्श्याला उकळी काढून घेते. तर इथं बघू शकता रश्श्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण गॅस बारीक करून ठेवू आणि छान असा हा रस्सा मिक्स करून घेऊ. पाच मिनिटासाठी हा रस्सा मी असाच उकळून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही कट किती छान आलेला आहे रस्स्याला. आता यावरती वरून कोथिंबीर घालून घेऊ आणि गॅस बंद करून घेऊ. तयार झालेला आहे आपला झणझणीत असा तांबडा रस्सा. आता आपण चिकन सुक्कं बनवणार आहोत, तर त्यासाठी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा.
कांदा चांगला आपल्याला इथे लालसर रंगावर भाजायचा आहे. कांदा चांगला भाजला गेला की यामध्ये एक चमचा कांदा लसूण मसाला, एक चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर आणि एक चमचा मी इथे कोल्हापुरी घाटी मसाला घातलेला आहे. हे सर्व छान असं मसाले मिक्स करून घ्यायचे तेलामध्ये. त्यानंतर यामध्ये आपल्याला जो बारीक केलेला आपला मसाला होता, म्हणजे जे वाटण होतं आपण केलेलं, ते घालून घ्यायचं आहे. तर अर्धं वाटण आपण रश्श्यामध्ये वापरलं होतं, त्यानंतर आपण अर्धं वाटण चिकन सुक्यामध्ये वापरणार आहोत आणि छान असं हे वाटण तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. तर तेल सुटूपर्यंत इथं मी वाटण चांगलं तेलामध्ये भाजून घेतलेलं आहे. आता या वाटणामध्ये आपल्याला थोडासा मीठ घालून घ्यायचं आहे आणि छान असं पुन्हा एकदा याला मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर छान असं याला तेल सुटतं. तेल सुटल्यानंतर आपण या मसाल्यामध्ये अगदी थोडासा रस्सा घालून घेणार आहोत. रस्सा घालून झाल्यानंतर पुन्हा एकदा हे मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये आपण जे शिजवलेलं चिकन होतं ते घालून घ्यायचं आहे आणि छान असं याला हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याला मिक्स करून झाल्यानंतर अगदी थोडंसं झाकण देऊन आपल्याला हे पाच मिनिटासाठी असं शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे छान असं हे जे मसाले आहेत ते आत चिकनपर्यंत व्यवस्थित मुरले जातील आणि चिकन खायला अतिशय टेस्टी लागेल. तर इथं बघू शकता चिकन आपलं अगदी व्यवस्थित शिजलेलं आहे. वरून कोथिंबीर घालून घेऊ आणि छान असं आपलं झणझणीत हे चिकन सुक्कं बनून तयार आहे. इथे रस्सासुद्धा बनून तयार आहे.
तर लगेचच आपण आपली
कोल्हापुरी चिकन थाळी सर्व करून घेऊयात. तर पहिल्यांदा प्लेटमध्ये मी इथे चिकन सर्व करून घेतलेलं आहे. त्यानंतर एका वाटीमध्ये रस्सा सर्व करून घेतला. त्यानंतर इथे मी अळणी रस्सासुद्धा ठेवलेला आहे, कोशिंबीर आहे, ज्वारीची भाकरी आहे आणि जिरा राईस. एकदम झणझणीत असा कोल्हापुरी बेत आपला तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी एकदा नक्की करून बघा. वीकेंड जवळच आहे तर हा बेत तुम्ही नक्की करा आणि मला कमेंट करून सांगा तुम्ही ही रेसिपी कोणत्या शहरातून बघत आहात.
आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन झणझणीत रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय, टेक केअर.